परभणी शहरातील शिवसेना शिंदे गटाकडून शहरातील शिवाजी महाराज पुतळा परिसरात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी परभणी शिवसेना शिंदे गटाकडून वाल्मिक कराड यांच्या प्रतिमेला फाशी फाशी दिली डोळे मारू जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना दलित आघाडीचे धम्मदीप रोडे, शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी सुशीलाताई चव्हाण, शिलाताई शेट्टे, ॲडव्होकेट बोरीकर मॅडम यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सर्वप्रथम या सर्व महाराष्ट्रातील नाही तर या देशभरातील सर्व जनतेची कळकळ आपण पाहिली असेल आणि या कळकळीचं कारण म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आली, त्या हत्या करणाऱ्या, हत्या करायला लावणारे, त्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी निषेध केला आहे. आणि परभणी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वांनी या वाल्मिक कराडला फाशी मिळावी म्हणून आज हे आंदोलन केलंय. आपण पाहिलं असेल, काही या दोन दिवसापूर्वी आपण मीडियावर पाहिलं असेल की काही फोटो आपल्यासमोर व्हायरल झाल्या होत्या, कशा पद्धतीनं त्या संतोष अण्णा देशमुख यांना मारलेलं आहे. एवढा निर्घृण आणि एवढ्या वाईट म्हणजे एखाद्या जनावराला सुद्धा कोणी मारणार नाही अशा पद्धतीनं त्याला मारून त्या संतोष देशमुखची हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा परिवार आज रस्त्यावर आलेला आहे. त्याची मुलीला आपण पाहिलं असेल, त्याचा छोटासा मुलगा आहे, त्याची पत्नी आहे. त्या गावामध्ये मी स्वतः अक्षरशः त्या ठिकाणी जाऊन त्या गावाचा विकास माझ्या डोळ्यानं पाहिलेला आहे. म्हणजे एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे जर असा जर अन्याय होत असेल किंवा एखादा जर गरीब कुटुंबातला व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर असा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक, शिंदे साहेबांचे शिवसैनिक आम्ही या ठिकाणी सक्षम आहोत. जर कोर्टामध्ये असेल किंवा कुठं त्याला न्या- फाशी देण्यासाठी जर कुठे अडचण येत असेल तर त्याला आमच्या परभणीकडे, आमच्या परभणीकरांच्या हवाली करा. आम्ही याला भर चौकामध्ये फाशी दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. अहो, त्या मारण्याची काहीतरी पद्धत असते. आपण फोटो जर पाहिला असेल, काल मी मीडियावाली आमची भगिनी त्या ठिकाणी पाहिली, ज्यावेळेस त्या संतोष अण्णा देशमुखचे बंधू धनंजय देशमुख यांना ज्यावेळी ते प्रश्न विचारत होते, धनंजय देशमुख यांना त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांच्याकडे बघून, ती परिस्थिती बघून त्या आमच्या मीडियावाल्या भगिनी सुद्धा रडत होत्या. मी माझ्या जीवनामध्ये पहिली वेळेस हा प्रसंग पाहिलाय की मीडियावर प्रश्न विचारणारी माझी भगिनी ही परिस्थिती बघून रडत असेल तर खरंच आपल्या महाराष्ट्रातील जनतेला या परिस्थितीची जाणीव नक्की झालेली आहे. आणि या वाल्मिक कराडला मरेपर्यंत फाशी, मी तर म्हणतो की त्याला तीन वेळा फाशी द्यावी आणि सोबतच्या प्रत्येकाला, त्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या प्रत्येकाला आपण मरेपर्यंत फाशी द्यावी अशी आमची स्पष्ट.
आणि शिवसेनेच्या वतीने आणि एक आम्ही देखील माणसं आहोत, पक्ष जरी कोणता जरी असला तरी एक शिवसैनिक आणि भीमसैनिक म्हणून आमच्या देखील मा- काही यातना आहेत, काही विचार आहेत. आज या ठिकाणी प्रामुख्याने मला एक सांगावंसं वाटतं की आरोपी हा आरोपी असतो, गुन्हेगाराला कोणतीही जात नसते, त्याला कोणीही जातीचं वळण देऊ नये. आपल्यामधल्या माणुसकीचा रंग खराब करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते वाल्मिक कराडने केलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकानं, प्रत्येक समाजातील माता भगिनीने, पुरुषांनी पुढे यायला पाहिजे. आपला एक या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करायला पाहिजे. आपला पक्ष कोणताही असू द्या, आपली जात कोणती असू द्या, आपला माणुसकीचा रंग तो क्लिअर असला पाहिजे. या ठिकाणी आम्ही ह्या मुद्दामून जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये आज जाणून बुजून हा जो निषेध व्यक्त करत आहोत, याचं एकमेव आमचं कारण, महत्वाचा एक उद्देश असा आहे की या न्यायव्यवस्थेला देखील कळावं की जनतेच्या काय अपेक्षा आहेत आणि न्यायव्यवस्थेला माननीय न्यायालयाला, न्यायाधीश साहेबांना आमची या ठिकाणी विनंती राहणार आहे की निदान इथून पुढे थोडी असे क्रूर गैरकृत्य या नराधमाने जे काही केलंय या ह्याच्यामध्ये ह्याच्याला मुद्दामून यांना फाशी शिक्षा याच्यामुळे द्या, कारण ह्याच्यानंतर कोणी असे कृत्य करू नये. अहो, असं करताना आपण जर पाहिलं असेल दोन दिवसा अगोदर जे काही फोटोज व्हिडिओज व्हायरल होत आहेत ते पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या हृदयामध्ये एकदम कुठेतरी यातना यातना त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्या लहान लेकरांचा काय दोष होता? त्या तो माणूस जो गेला त्या ठिकाणी एक सिक्युरिटी गार्ड होता बौद्ध समाजाचा, त्यांच्यासाठी ते गेले, त्यांनी त्या ठिकाणी जात पाहिली नाही. मग ह्या ठिकाणी जर न्याय मागताना जर तुम्ही जात पाहत असाल तर आपल्यासारखा अमानुष कोणी नाही. मला एवढं सांगायचं आहे की आपण सगळेजण माणसं आहोत, आपण व्यक्ती आहोत आणि आपल्या प्रत्येकाची एकच जात असली पाहिजे, ती म्हणजे माणुसकी. आणि या माणुसकीच्या नात्याने प्रत्येकाने पुढे या आणि या न्याय व्यवस्थेला दाखवून द्या की आपल्यामध्ये तीव्र भावना किती मोठ्या प्रमाणात आहेत आणि न्यायालयाने यांना शंभर टक्के फाशी द्यावी या ठिकाणी आमची अशी प्रमुख मागणी आहे.
स्पष्टपणे मागणी आहे.
आम्ही आज निषेध केला की वाल्मिक कराडला फाशी व्हावं, त्याचे जेवढे जेवढे ते नराधम आहेत तेवढ्यांना फाशी व्हावं आणि अण्णाच्या आत्म्याला शांती मिळावं.
त्या चांडाळ चौकडीने जी संतोष देशमुखची हत्या केली आहे त्या सर्वांनाच फाशी झाली पाहिजे व संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण आत्ताच्या इतिहासात एवढी घृण हत्या कुणीही केली नसन, पण त्या संतोष देशमुखची हत्या झाली, त्यांना न्याय मिळाला पाहिजे व वाल्मिक कराडला व त्याच्या चांडाळ चौकडीला फाशी झालीच पाहिजे, एवढीच आमच्या शिंदे गटाकडून माग.
संतोष देशमुख यांच्या खुनाचा निषेध करण्यासाठी आणि वाल्मिक कराडला फाशी मिळावी या कारणासाठी आम्ही सर्व शिवसैनिक इथे आज जमलेले आहोत.
साईड साईड थांबा माझ्या.
वाल्मिक कराड हा इतका नीच आणि इतका अघोरी माणूस आहे की माणसातली माणुसकी संपवणारा माणूस आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी हे खून करून त्याला असं जातीचं स्वरूप दिलेलं आहे की मराठा विरुद्ध वंजारी लोक, असं काही नाहीये. वंजारी असू द्या, मुस्लिम असू द्या, मराठा असू द्या, माणूस हा एकच धर्म आहे आणि त्या माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ह्या वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारानं केलेलं आहे. म्हणून वाल्मिक कराडला फाशी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.